देगलूर शहरात मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरण संघटन कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. या निमित्ताने शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या स्मारकास पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर देगलूर शहरातील सिद्धेश्वर मंगल कार्यालयात राज्यस्तरीय मातंग समाज आरक्षण उपवर्गीकरण परिषद आणि राष्ट्रीय नेते तसेच पद्मश्री पुरस्कार प्राप्त श्री मंदा कृष्णा मादिगा यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन झाले. या कार्यक्रमाला देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेशराव साहेब अंटापूरकर यांचीही उपस्थिती लाभली. त्यांनी समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीला पाठिंबा देत शिक्षण, संघटन आणि एकतेवर भर देण्याचे आवाहन केले. भागातील समाजातील प्रमुख नेतेगण, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित राहून या ऐतिहासिक कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हे विशेष वृत्त ताजा हालात न्यूज लाईव्ह कडून आपणापर्यंत.